भागांनावर एकदा टाळ्या वाजव वाळ्या एवढ्या साठी तुमच्याकडं उखाण ऐकायचंय म्हणून चेहरा केला पैसे हातात सगळ्या जणी उखाण आला पाहिजे फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणलं दोन हजार लंबाई तो सोडून कोणताही उखाण घ्यायचा महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही बोला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास पुरांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास प्रज्वल गावांचे नाव घेते तुमच्या का तोnabla साक्षर देऊ तुमचे साक्ष पहिल्याच गासरा खडा लागला हो कसे होऊ दे पूर्ण बदलेगा ये तू तू सी सपेदी नीर आई रंगीने कपडा

मम्मी पुढे बघा ना सोन्याची मम्मी पुढे बघा सोन्या सोन्या नाही का तुम्हाला काल एक जण म्हणलं गुड्डी नाही म्हणले गड्डे आहे गुड्डी नाही त्यांचा उखाना ते साक्षी वगैरे मॅक्सी होई पण तुम्ही कुठे गेले होते साडी फॅशनची पदर घेते साधा ते माझे कृष्ण मी त्यांची कृष्णाचं नावच सांगितलं नाही बिचारीनं हे लक्ष पब्लिक खात येऊ द्या माझ्या हा अश्विनी निखील भुगरे भुगरे ओके बसो का सोनूच्या पप्पाचं नाव एवढा वेळ लावू नका सगळ्या बाणी झाले ना तुम्ही झालं ना त्याच नाव उखाणे घ्यायचं काहीतरी म्हणा वेळ घालवू नका घाबरू नका श्वास घ्या घ्या श्वास एवढं नका घेऊ का, तरी का।, का।, या या का चार मग विचार जाईन ना राग राग हा घ्या बोला <laughs> लालमणी तोडले काळे जोडले सोनूच्या पप्पासाठी आईबाप सोडले काहीतरी मला हा एक गणपतीच वाढलंय हो मी ह्यांच्यापासून दे देतो तर तयार करा काय नाय आपलं ते फटके

हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता अन्याविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा तो लाखात नाही जगात एक होता हे देवा जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव जगत झाले तर सह्याद्रीचा होऊ दे माती झाली तर रायगडाईची होऊ दे तलवार नको तलवार झाले तर भवानी आईची होऊ दे वाघ नको वाघ नव्या होऊ दे मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे

बहिणी तुम्हाला एक बहिणीसारखं समजून एक प्रश्न बिचारी बहिणीसारखे खाल्ले पिल्लं पाहिजे तब्येत खराब झालं काय करू बिबी बिवाडू नये खाल्ले पिल्ल अनपुन राहून काहीच प्रश्न नाही मी म्हणलं जेवणे हक्का न विचारलं तब्येत खराब झालं तर टेन्शन यायचं काम आहे मला जी तुम्ही याच्या आधी कुठून होते का कार्यक्रमाला पहिल्यांदा चालेल पहिल्यांदा चालेल काय छान ते काही नाही विचार लागू कायच पोटी नाही का यांना काही नाही म्हणून वार्याने कवडून जायला हां बोला छाया कोपोट पाटेकर दिले येतो बर ग मुंडबाई छाया कोपोट पाटेकर पोपट पाटेकर बर पुणे ते नाना पाटेकर कोण आहे हिरो सारा गिरातो पर्वतावर बर्फांच्या राशी ते संदीप तुम्ही काय बचत गटाचे काय विचारलं आहे का साडीचा पदर जर उजवीकडून डावीकडे असा पकडलेला असेल ग्रामसेवक नगरसेविका पंचायत समिती अशा असतात या बाजूला जर या बाजूला असेल तर बचत गटाचे अध्यक्ष शाळेच्या मॅडम अंगणवाडीच्या मॅडम डायरेक्ट कमरेला असतं तर भांडकुल वेळ असतात काढू नका काढू नका तुम्ही दोघी गप्प मारण्यापेक्षा घरी म्हणजे हा या वहिनी जी त्यामुळे विचारलं बाकी काही नाही हा पूजा मुकुंद प्रेम रूपी सागरात विश्वासरूपी पेय मुकुंदरावांचं नाव घेते हेच माझं ध्येय पहिले अर्जुन पुढाारत पुढाारत काय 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 करता तुम्ही मी हौस आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते गणपतीच्या चरणापासून अर्जुन नावाचं नाव घेते आजचा कार्यक्रम जाना जिंकून मी ए मेडिकल हे कायतं आता आपल्याला <laughs> पाठवता <laughs> का काही पिक्चर येईल ना तू कुठच नाही मास नाही काही नाही मध्ये जुळवलं मोकळे जाईल ना तिकडे बरं काय म्हणलं आजच्या कार्यक्रमाचे चरणापासून हे शिकवलंय का नाही ना हा काय म्हणले उखाना त्यांनी पैठणीची ड्रेस शिवला त्यामुळे ते बिघडले मी करायला लागले त्या पैठणी घालायची असते त्यांनी ड्रेस फाडून केला त्याचा <laughs> या वेगळा काहीतरी <laughs> वेगळं पण उखाना चुकला की सांगा आणि कोण वाजवत आहे हां संदीप ओके पुढे ताजमहल बांधायला कारागीर, कारागीर होते कुशल बहिणी ह्याच्यापेक्षा रायगड बांधायला कारागीर होते कुशल म्हणता अजून भारी वाटेल रायगड भारी आहे बरोबर गो पण रायगड म्हणा अजून भारी वाटेल हां रायगड बांधायला कारागीर होते कुशल संदीप नाव घेते त्यांच्या साडी स्पेशल साडी भारी आहे कुठले

भातासारखं नाही भातावर तूप तुप्पा सारखं भातास शिकव भात भातावर तूप तुप्पासारखं रुपासारखा जोडा

असे करत आहे भारी वाटत ते कर हा दोन वेळ भेट बघा हे सिंगल भारी आलं ना असं आलं स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं असेल ना ज्याने आयब्रो केलं ते बीच दिवस होतो नाही बोलत असेल आमच्या संसाराची जीवन ज्योतनी प्रीततेलाही तेवते माझ्या पतींचे मी दीर्घायुष्य मागते नवीन वर्षासाठी साजरा केला जातो जसा पाडवा तसाच राहू माधा दे माझ्या आणि बाळासाहेबरावांच्या था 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 उसा काय उसा भैया ओ पण म्हण ते भारी म्हणले छान वाटलं कोणाच ह्यांचं शूटिंग करायला आलताय काय बहीण आहे ना तुमची मग बहिणी शेजारी म्हणा गणपतीला गणपती दुर्वा श्रीकृष्णाला आवडते तुळस ऋषिकेश रावांच नाव घेते होम मिनिस्टरचा दिवस साडी चकमत चकमो बोला बोलायके ही बंड होय पा आरतीच घराच्या ऐकलं महादेवा <laughs> <laughs> <बंदु? laughs> का महादेवाच्या आहे मला करायचं बंडूच नाव घेते सन्मानच हा बहिणी पूर्ण नाव आहे काय नाव आहे बंडू बंडू बंडूच मेसेज आहे त्याला <णिया> आहे तुम्हाला पुन्हा घेतो तुमचा मेसेज हाय थांबत पडलं आहे हा हो इथं ऐका ना हो सर सर इथं इथं गोंधळा करा करू हो सर तुम्ही लय जवळ दादा इथं स्टेजच्या इस्ट होतो आहे हो प्लीज हा बोला ताई माझं आरती विषय असशील रे आरती आरती किती जणी आरती आहेत हातवर करा बर आरती एक दोन तीन चार अजून तिकडे एक आरती होती ना कोण तरी हा चालेल हो घेऊन या हा गणपती बाप्पा आहे शं चालले गणपती गणपती बाप्पा आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र विशाल रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळ सुपुत्र one, two, three,